5/12/2024, 5/12/2024. 5 बाय 7मध्ये 3, 6, 9, 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 18 कप्प्याची रॅक 5 बाय 7मध्ये, 5 बाय 7मध्ये 18 कप्प्याची रॅक 5 बाय 7मध्ये. प्लायमध्ये सगळ्या सगळ्या प्लायमध्ये अवेलेबल आहेत. 4 बाय 7पासून 5 बाय 7पर्यंत रॅक अवेलेबल आहेत. पूर्ण प्लायमध्ये, प्लायमध्ये काउंटर, प्लायमध्ये काउंटर आलेले आहेत. प्लायमध्ये काउंटर आलेले आहेत जबरदस्त कंडिशनमध्ये. 4 फूट, 5 फूट, 7 फूट, 8 फूटमध्ये भरपूर स्टॉक अवेलेबल आहे. आतून अशा प्रकारे बघून घ्या. जाता येत नाही तिकडनं, पण तरी दाखवून देतोय. हे बघा, आतून अशा प्रकारे 4 फूट, 5 फूट, पूर्ण प्लायमध्ये, पूर्ण प्लायमध्ये नवीन काम आहे, जबरदस्त कंडिशनमध्ये. लाईक, शेअर, सबस्क्राईब करून येणाऱ्याला स्पेशल ऑफर असेल. लाईक, शेअर, सबस्क्राईब करून येणाऱ्याला स्पेशल ऑफर असेल. हे बघा, भरपूर एक नंबर कंडिशन प्लायमध्ये पूर्ण माल वॉटरप्रूफमध्ये, प्लायमध्ये, जबरदस्त कंडिशनमध्ये. डिझाईन बघून घ्या. हे बघा, डिझाईन बघून घ्या. एकविरा ट्रेडर्समध्ये प्लायमध्ये आलेले आहेत, A1 क्वालिटीमध्ये, A1 quality. लवकर या, लवकर न्या. स्टॉक कमी आहे, 120च पीस आलेले आहेत. हे बघा, कलर डिझाईन बघून घ्या. आतमधून सगळे कप्पे आहेत. सगळे पैसे नाही बसले तर वापस होऊन जाईल, गॅरंटी के साथ. 4 बाय 6मध्ये बॉक्स पलंग आलेले आहेत. 4 बाय 6मध्ये बॉक्स पलंग आहे. बघा, हँडल बघा, कडक एकदम जबरदस्त कंडिशनमध्ये. त्याच्यानंतर आपले वुडनमध्ये टेबल अवेलेबल आहे, 2 फूट, 3 फूट, 4 फूटमध्ये. पाण्याच्या कॅनी भरपूर स्टॉक अवेलेबल आहे. एल काउंटर भरपूर स्टॉक अवेलेबल आहे. बैठका आलेल्या आहेत. 4 बाय 6मध्ये बॉक्स पलंग भरपूर स्टॉक अवेलेबल आहे. लवकर या, लवकर घेऊन जा. एकविरा ट्रेडर्स अमानी, तालुका मालेगाव, जिल्हा वाशिम. खुर्च्या आलेल्या आहेत भरपूर स्टॉकमध्ये. जो सगळा व्हिडिओ पाहून लाईक, शेअर, सबस्क्राईब करून येईल त्याला स्पेशल ऑफर राहील. हे 2.5 बाय 5 6मध्ये काउंटर अवेलेबल आहे. रॅकाचा भरपूर स्टॉक अवेलेबल आहे. रॅकांचा स्टॉक भरपूर अवेलेबल आहे. फ्रीज काही गेले, काही राहिले, पटापट या, लवकर घेऊन जा बंपर ऑफरमध्ये. 4 बाय 6मध्ये पण रॅक अवेलेबल आहे. लवकर या, घेऊन जा.
लावा ताकद. हा मालेगाव रोड आहे. मालेगाववरनं 3 किलोमीटर आहे आपलं. वाशिमवरनं 15 kilometre. Washim Malegaon highway, Washim Malegaon highway touch. मालेगाववरनं 3 kilometre right साईडला एकविरा ट्रेडर्स अमानी, वाशिमहून लेफ्ट साईडला एकविरा ट्रेडर्स अमानी, तालुका मालेगाव, जिल्हा वाशिम. भरपूर स्टॉक अवेलेबल आहे. सोफा सेटचे कलर बघून घ्या. कुंड्याचा स्टॉक भरपूर आलेला आहे. लकी ड्रॉचे नावं लिहिणं चालू आहे. 20 ते 30च नावं राहिलेले आहेत. लवकर आपलं नाव, सीट बुक करा, 1000 रुपये पाठवून किंवा 1000 रुपये घेऊन. ही मशीन लागत असेल तर अवेलेबल आहे कोणाला गोळ्याची, गोळ्याची मशीन. वॉटर सर्व्हिसिंग भरपूर स्टॉक अवेलेबल आहे. योगू द्यायला आवाज द्या एकदा शशी मामाला जा. वॉटर सर्व्हिसिंगच्या मशीन भरपूर स्टॉक अवेलेबल आहे. सोफ्याचे कलर डिझाईन बघून घ्या. मंदिराचा भरपूर स्टॉक अवेलेबल आहे. कपाटाची ऑफर चालू आहे. 17,000 रुपयात कपाट, त्याच्यावर सोफा सेट फ्री आहे. नाही, double door fridge free offer, जोपर्यंत माल असेल तोपर्यंत. काय पाहिजे? मंदिराचा भरपूर स्टॉक अवेलेबल आहे. नाव काय? नाव द्यायला का? द्यायला नवीन पाहिजे. 100वाले नाही आहेत सध्या. चार्जिंग करायला लागते ते दाखवून द्या. लॅपटॉपचा भरपूर स्टॉक अवेलेबल आहे. मामा, ते नंतर करायचं हो. तुमची काय इच्छा आहे ते सांगा, त्याच्यात काय. हे डबल डोअरमध्ये पण बर बर डबल डोअरमध्ये 15,000 रुपयात कपाट आहे, त्याच्यावर सोफा सेट फ्री आहे, नाही तर डबल डोअर फ्रीज फ्री आहे.
पाच मध्ये दोन्ही.
17,000 रुपयात कपाट, त्याच्यावर सोफा सेट फ्री. 2.5 बाय 5चे. भरपूर स्टॉक अवेलेबल आहे. पाण्याचे टाक्या, स्टूल. हे विनू, इकडे. ए, चिल्लर माल लागत असेल तर भरपूर स्टॉक अवेलेबल आहे. सगळा व्हिडिओ पाहून येणाऱ्याला स्पेशल एक गिफ्ट दिलं जाईल. चला, लावा ताकद. लवकरच लाईव्ह येऊ. लकी ड्रॉचे नावं नोंदणी चालू आहे.